हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यांना पडणारा एक कॉमन प्रश्न आहे की मी स्किनसाठी काय यूज करते. तर चला मी तुम्हाला आज माझं स्किन रुटीन शेअर करणार आहे. तर ही जी मी क्रीम लावते ती डे क्रीम आहे आणि नाईट क्रीम, अशा दोन कॉम्बो येतात. तर दोन्ही तुम्हाला दोन्हीही यूज करायला लागतात. ह्या सनस्क्रीनपासून तुम्हाला सनपासून प्रोटेक्शन मिळतं किंवा चेहऱ्यावर जे टॅनिंग होतं, उन्हामुळे काळपटपणा येतो किंवा टॅनिंग येतं, या गोष्टी बऱ्यापैकी रिमूव्ह होतात. आणि सगळ्यात मेन म्हणजे सनपासून प्रोटेक्ट करण्याचं हे काम क्रीम करते. पिगमेंटेशन, त्यानंतर टॅनिंग ह्या गोष्टी ही क्रीम रिमूव्ह करते. त्यासोबत अजून एक क्रीम येते ती म्हणजे नाईट क्रीम. ती तुम्हाला संध्याकाळी स्वच्छ चेहरा धुवून हे करायची आहे, म्हणजे लावायची आहे. ती ज्याच्या चेहऱ्यावर वांग आहेत, त्यानंतर काळे डाग आहेत, त्यांच्यासाठी ती क्रीम खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्हाला जर ही क्रीम हवी असेल तर मी स्क्रीनवर नंबर देते, तुम्ही नक्की ऑर्डर करा, कारण ट्रस्टेड पेज आहे. माझ्या थ्रू तुम्हाला डिलिव्हरी मिळून जाईल, तुम्ही मागवू शकता आणि तुम्हाला रिझल्ट ह्याचा नक्कीच मिळून जाईल. 950ला कॉम्बो आहे, ऑनलाईन पेमेंट आहे, तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे, पण माझ्या थ्रू असल्यामुळे हे ट्रस्टेड आहे, त्यामुळे तुम्ही नक्की मागवा आणि याचा एक्सपिरियन्स तुम्हाला काय येतो आहे ते सुद्धा शेअर करायला अजिबात विसरू नका. स्क्रीनवर नंबर आहेच, तर तुम्ही इझिली मागवू शकता. तर चला, माझी दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे, तर आजचा पुढचं रुटीन पाहूयात. जर वातावरण बघितलं ना तर पूर्ण ढगाळ झालेलं आहे. मला फक्त आहे ना इथं आल्यापासून 7 दिवस झाले बरं का. आज सोमवार आहे, आज हे आलेल्याला 7 दिवस झाले. 7 दिवसात फक्त मी 2च दिवस व्लॉग घेतलाय. त्यानंतर 5 दिवस जी लाईट नव्हती ना ती लाईट काल रात्री आली. एवढी डेंजर कंडिशन आहे बाबा. गावात राहणं आणि वस्तीवर राहणं यामध्ये हाच फरक आहे. गावात लगेच खटपट करून लाईट आली, पण वस्तीवर आम्हाला 5 दिवस असंच राहायला लागलं. मला चार्जिंग करायला बाहेर दुसरीकडे मोबाईल द्यायला लागत होता. इकडे राजकुमार झोपलेत आणि हे आमचं कुत्रं त्याला प्रोटेक्ट करतं बरं का. तो असा बाहेर असला ना कंटिन्यू त्याच्या शेजारी बसून असतं, म्हणजे त्याला सोडून कुठंच जात नाही. आणि मला जिथे बसायची खुर्ची इथं हा आणि इथं पिलू. उठला बब्बू माझ्या, उठला. आऊ. उठली बाय बाय, उठली माझी. घेऊ घेऊ आहे, घेऊ आहे तुला, घेऊ होय.
बरं घेते हा. तर आज आहे सोमवार, आज आहे दहिवडीचा बाजार. मग आई आणि माझे मावसदीर जाणार आहेत भाजी आणायला. म्हणजे बऱ्याच गोष्टी घरात नाही आहेत की ते आणायला जाणार आहेत. बाळाचं नाचणीचं पीठ, सॅलरी वगैरे हे सुद्धा गोष्टी संपल्यात, तर त्या त्या घेऊन येणार आहेत. दरवेळेस कसं मी जायची, पण आता काय बाळाला ठेवून जाऊ शकत नाही. सो मग ते दोघं जातील, त्यानंतर त्यांच्या मामाचा मुलगा, आम्ही दोघं घरीच असू निवांत. आमचे पुढचे पुढचे ब्लॉग्स तर येतच राहतील. म्हणजे आता लाईटवर डिपेंड आहे बरं का, कारण मोबाईल चार्ज. तर चला आमच्या बाळाला आता काढतो, त्यानंतर त्याच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड करतो. ते गेलेले आहेत पोहायला, ते आल्यानंतर जेवण वगैरे करतील आणि त्यानंतर जातील. मग आल्यावर काय काय आणतील किंवा काय नाही हे पुढच्या गोष्टी आहेत, ते तुम्हाला तर दाखवेनच. पिल्या पिल्या, तू काय एवढा नटून आलाय? तुला कोण नेणार आहे? तुला पण नाही कोण नेणार.
चलो दहीवडी, चलो दहीवडी, चलो दहीवडी.
कसं बघतोय. नाही नेल्यावर मग हा. नाही नेणार. काका गंजवतोय ना.
मग ही दोघं जाणार.
त्याला कळतच कोण बाहेर जाणार आहे. पण मी नाही जाणार बाबा, मी नाही जाणार बाहेर. मामा जाणार आहे, मामा.
चाल चाल.
ती नाही येणार तुझ्याकडे.
आलो कसं आहे?
नाही येत बघ, ते तोंड फिरवतोय.
श्री, चलो चल गाडी गाडी चल गाडी चला चल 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 चलो.
तो त्यांच्याकडे निघालाय.
चला.
त्याला कळत गाडी कुणी आणली, कोण नेणार आहे.
इकडे बघ आजीकडे बघ, आजीकडे, आजी बघ, आजी, आजी बघ इकडं.
आजीकडे जा, जा आजीकडं जा.
Tata tata bye bye.
घे म्हणतय.
नाही.
चला चला चला.
नो.
चला, आता लय दिसायला लागली.
तर आमचं जेवण वगैरे सगळं झालं आणि आम्ही अजूनही झाडाखालीच आहोत. आता ते चाललेत. हा एवढा आवरून आलाय, ह्याला वाटलं ह्याला घेऊन जाणार आहेत. बंगालला घेऊन जाऊ का आता?
माग सर, हात काढ. हां, मार किक तिकडून.
काय रे पिल्या?
चॉकवड.
बरं. वडकी वडूनच ठेवली.
ए, घाबरल इकडं, घाबरल. आता आम्ही तिघं घरी आणि हे दोघं जातील. बऱ्याच गोष्टी घरात आणायच्या आहेत आणि पहिल्यांदा असं आई बाजारला चाललेत. म्हणजे आता आमचे भाऊजी तर काय त्यांना मदत करणार नाहीत एवढी, किंवा करतील पण मला माहीत नाही. पण हे असल्यावर कसं, हे ज्यांना म्हणजे जे जे काय घ्यायचं ते हेच घेतात. आई फक्त आपल्या मागं मागं चालतात. मी जरी गेले तरी तसंच. फक्त त्या जो मसालाचा बाजार आहेत ना तो स्वतःहून करतात. तर सुट्टे पैसे शोधत होते आणि नशिबाने ते मिळाले.
हे वापरायचं आहे का?
हो, ते वापरायचं आहे. इथं आहे की फडकं ते आहे त्यावर बघ. ए.
गप शांत राहा. बरोबर नाहीतर मग करशील नाही.
Bye bye bye. पिल्या तू घे की बघ, आज तुझ्याकडे येतोय का तरी तो.
तर आता ते येईल का गावात? त्याला माहित झालं फिरायला चाललोय. गाडी
चल ही घे ना.
चल.
चल चल
हम्म.
चल.
हम्म, हम्म. माझ्याकडे चल गाडी फक्त गाडी काढली गाडी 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 चल गाडी चल.
निघाला नाही होय, नाही.
चल. Thank you.
वर माझ्याकडे चल. हो खाऊ आय म्हणू खाऊ आयु ओ चल चल जमऱ्या.
जबरदस्ती जबरदस्ती घेते, जबरदस्ती घेते मामा.
चला अजून खाऊ आण मला, खाऊ ना. अच्छा खावा नाही सांग, बाय कर.
नाही, काय काय नाही, काय नाही भाजीला.
नुसतं पाठव भाजीला आणा काय पण.
तेल बिल साखर बिकर काय नाही आणायचं?
नाही नाही.
मग काय नुसतं भाजी काय?
भाजीला आणा, त्यानंतर बिर्याणीचं तांदूळ आणा, त्याच्यानंतर लिंबू आणा, आला आणा, कोथिंबीर आणा.
बिर्याणी तांदूळ आहेत ना, संपलं.
पोटात.
बिर्याणी तांदूळ कुठला तांदूळ होता तो?
तर मोड येत.
उतरा खाली, गाडी चालू होय ना आता.
जा पिल्या पुढं उभं राहून.
येऊ का?
न्या की त्याला यायचं असलं तर.
नाही नाही नाही.
न्या की मध्ये बसून न्या की.
पण.
आमच्या आईंनी हा पहिल्यांदा केलेला बाजार आहे. माझं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच केला आहे मिरचीचा बाजार सोडून. ह्याला खूप साऱ्या कमेंट होत्या की सॅरेलॅक बाहेरचं द्यायचं नाही, केमिकलचं द्यायचं. त्यामुळे जर तुम्ही देत असाल तर ते बंद करा, कारण मी पण आता बंद करणार आहे. हे पॅकेट आणले बस एवढं, हे लास्ट. घरी सगळ्या डाळींपासून बनवायचं. आणि लास्ट ब्लॉगला एकीने खूप छान कमेंट पण केली आहे की सॅरेलॅक कसं बनवायचं, त्यामुळे तुम्ही ती कमेंट बघा आणि त्यानुसार बनवा. ही गोष्ट माझी बघून करू नका. त्यानंतर मग मी तांदूळ, त्यानंतर डाळ ते भाजून त्याची खीर पण बनवून देते, पण ते कधीतरी जेव्हा ब्लॉग शेअर करेन तेव्हा देईन. तर ते जे सामान आणलेलं ना ते बघत होते आणि भाऊजी कसं कसं काय काय आणि आईंची काय काय गंमत झाली ना ते सांगत होते. बऱ्याच गोष्टी नव्हत्या. आणि त्यानंतर वडापावची मी म्हटलं सोयाबीन कशाला आणले, तर सोयाबीन चिल्ली करायला ते कसं बनवायचं, तर काय नाही हळद मीठ टाकायचं आणि बनवायचं असं मला रेसिपी सांगत होते. त्याचसोबत पावसुद्धा घेऊन आलते, कारण आम्हाला संध्याकाळी आमच्या तिघांना चौघांना करायची होती वडापावची पार्टी. मस्त चुलीवरचे वडापाव बनवायचे होते, पण वारं ह्या त्या गोष्टी त्याचा अंदाज घेऊन पुढच्या गोष्टी डिसाईड होणार होत्या. त्यानंतर ज्या घरात गोष्टी लागतात सगळेच मी आंबे आणायला लावलेले, हापूस आंबे, पण ह्यांनी हे कुठले आणलेत माहीत नाही, पण मी खाल्ले, पण त्याचा एक नंबर फ्लेवर होता. फ्लेवर म्हणा टेस्ट म्हणा एक नंबर होती, खरंच छान वाटलं. एकतर खाल्लं तर एकदम भारी खायचं असं. म्हणजे आमच्या घरी पण आहेत आंबे, पण जो हापूसचा फ्लेवर आहे ना तो त्याला काय नादच नाही बरं का. तर बऱ्याच गोष्टी आणल्या, म्हणजे ह्या आणि भाजीमध्ये जे आपल्या रेग्युलरच्या असतात त्या आणल्या. तर ही अशी आमच्या आईंची पहिली केलेली खरेदी. आणि आमचं हे म्हटलं ना पाणी साठवून ठेवायला लागतं वर, आणि हे वरून असं पायपीने खाली आणायला लागतं. आणि श्रेयांश आजीला एवढा सध्या दमवायला लागला आहे ना की तो आजीला म्हणजे बाहेरच घेऊन फिरतो. शेवटी घरात गरमी ती जाणवती म्हणून तो फक्त आजीला बाहेरच फिरायला लावतो, बाहेर घेऊन त्याला घेऊन चकरा मार बस एवढंच. तर भेटूया तशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.